तर नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रमोद आणि तुम्ही बघत आहात मराठी सुपरफास्ट. तर आज आपण भरतीबद्दल माहिती घेणार आहोत आणि ही भरती आहे ती बस डेपोमध्ये. तर त्याचा अर्ज कशा प्रकारे करायचा आहे आणि अटी काय काय आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असे नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांसाठी आणि जे बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी तुम्ही नक्की शेअर करा, की त्यांचा जर या भरतीमुळं जर त्यांना जॉब मिळाला तर त्यांना देखील हाताला आणि रोजगार मिळेल. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर याची माहिती आहे ती आज आपण याच्यामध्ये घेणार आहोत. ते बेस्ट मुंबई अंतर्गत बस चालक आणि वाहक यांच्यासाठी भरती आहे आणि याचा अर्ज हा कशा प्रकारे करायचा आहे ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर Bombay Electrician Supply and Transport Best यांच्यातर्फे बस चालक भरती होणार आहे आणि वाहक यांच्यासाठी भरती होणार आहे. तर मुंबईकरांच्या जीवनाचा आणि अविभाज्य भाग आणि म्हणून अनेक अनेक दशके मुंबई लाखो नागरिकांना सुलभ मिळेल या बस चालकांसाठी आहे आणि भूमिका राहिलेली आहे. त्याचबरोबर ही भरती कंत्राटी स्वरूपाची आहे, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट स्वरूपाची आहे. त्याचबरोबर याची अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू असून 5 जून 2025 ही अर्ज शेवटची तारीख आहे. म्हणजे 5 जून ही शेवटची तारीख तुम्हाला दिलेली आहे अर्ज करण्याची, तर त्याच्या अगोदर तुम्हाला अर्ज करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर किमान शिक्षण तुमचा 8वी पास असणं आवश्यक आहे. किती? 8वी पास, त्यांना 8वी पास आवश्यक आहे. त्याचबरोबर प्रवासी अवजड वाहन चालविणे वैध परवाना, म्हणजे तुमच्याकडे लायसन अवजड चालवलेलं आहे की नाही त्याचं तुमच्याकडे लायसन असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे बॅच आवश्यक आहे, लायसन अवजड त्याचबरोबर बॅच ही दोन्ही तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतरच तुम्ही त्या पात्रता असणार आहेत आणि अर्ज करू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे 2 वर्षाचा अनुभव असला पाहिजे. किती? 2 वर्षाचा अनुभव असला पाहिजे. आणि वाहन चालकाची क्षमता, वाहतुकीचे नियम आणि शहरातील मार्गाची माहिती अपेक्षित आहे. म्हणजे पूर्ण माहिती असणं आवश्यक आहे मार्गाची आणि क्षमतेची चालवण्याची. त्याचबरोबर 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. महाराष्ट्र प्रादेशिक परिवहन परिषदेकडून बस चालकाचा बॅच अनिवार्य आहे, म्हणजे जो बस चालक आहे त्याचा अनिवार्य आहे. त्याचबरोबर तिकीट प्रक्रिया आणि प्रवासी त्यांचं प्राथमिक ज्ञान असणं आवश्यक आहे. म्हणजे त्याला नॉलेज किंवा माहिती असणं आवश्यक आहे त्याला, जे तिकीट काढतात त्याचे. त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज कसा करावा, तर सर्व कागदपत्रे स्कॅन करून त्याची प्रत करून आणि ईमेल ID आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो मी तुम्हाला, ती घ्या आणि त्याच्यावर तुम्ही त्या ईमेलवरती स्कॅन करून आणि पाठवू शकता. त्यानंतर तुम्हाला कागदपत्र, शैक्षणिक प्रमाणपत्र, परवाना, अनुभव प्रमाणपत्र आणि ओळखपत्र आणि पासपोर्ट साईज फोटो हे स्कॅन करून आणि त्यांना पाठवायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला तिकडून तुम्हाला मेसेज येईल, मेल येईल रिटर्न. त्यानंतर जर तुम्हाला ऑफलाईन करायचा असेल तर पत्ता सांगतो, 125, पहिला मजला, वडाळा उद्योग भवन, नायगाव क्रॉस रोड, वडाळा, मुंबई 400031 हा पिनकोड आहे. इथे जाऊन तुम्ही ऑफलाईन करू शकता. हा पूर्ण ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या मिळून जाईल आणि तुम्ही लवकरात लवकर जर बेरोजगार असेल तर इथं अर्ज करू शकता आणि ऑफलाईनसुद्धा करू शकता. तर जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सबस्क्राईब नक्की करा. असे नवनवीन भरती असो, योजना असो, तर तुम्हाला मी घेऊन येत असतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांसाठी, बेरोजगारांसाठी शेअर करा.